नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साधी सोपी पौष्टिक अशी खजूरची बर्फी. खजुरामुळे आपल्या शरीराला ताकद मिळते, तसेच लहान मुलांचा विकास व्हायलाही मदत होते. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण चारशे ग्राम खजूर घेतले आहेत, एक वाटी खिसलेलं खोबरं घेतलं आहे. ड्रायफ्रुट्समध्ये इथे आपण अर्धी वाटी काजूचे काप घेतले आहेत आणि अर्धी वाटी बदामाचे काप करून घेतले आहेत. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण घेतलेले खजूर आहेत ते मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहोत. आपण खजूरचे काप करून त्याच्या बिया काढून घेतल्या होत्या. आपले खजूर बारीक करून झालेलं आहे. तसेच आता राहिलेले खजूर पण आपण बारीक करून घेऊयात. सर्व खजूर बारीक करून झालेले आहेत. आता आपण बर्फी तयार करायला घेऊयात. सर्वात आधी आपण कढईमध्ये खोबरे भाजून घेणार आहोत. तूप न टाकता दोन ते तीन मिनिटं आपण हे खोबरे भाजून घेणार आहोत. खोबरे जास्त लालसर भाजायचं नाही. भाजून झालेलं खोबरं आहे ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेऊयात. तूप चांगलं गरम झालं की तुपामध्ये आपण काजू आणि बदाम भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं आपण हे ड्रायफ्रुट्स भाजून घेणार आहोत. भाजलेले ड्रायफ्रुट्स आता आपण डिशमध्ये काढून घेऊयात. तसेच त्यामध्ये अजून एक चमचा तूप ॲड केले आहे. त्याच तुपामध्ये आता आपण खजूर परतून घेणार आहोत. त्याच तुपामध्ये बारीक करून ठेवलेले खजूर आहेत ते परतून घेणार आहोत. बारीक गॅसवरती तीन ते चार मिनिटं खजूर चांगले परतून घ्यायचे. तुपामध्ये खजूर परतल्यामुळे बर्फीला चव चांगली येते. खजूर परतून झालेले आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूटचे काप आणि खोबरं आहे ते घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून झालं की आता दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं. इथे आपण खजूर बर्फी बनवताना साखरेचा बिलकुल वापर केलेला नाही. आपलं बर्फीचं मिश्रण परतून झालेलं आहे. आता आपण ते भांड्यामध्ये काढून घेऊयात. भांड्याला आपण ऑलरेडी तूप लावून घेतलं होतं. तुम्ही बटर पेपरचाही वापर करू शकता, त्यामुळे आपली बर्फी निघायला मदत होते. चमच्याच्या साहाय्याने आपण हे सर्व बाजूने प्रेस करून घेणार आहोत. बर्फी आपली सेट करून झालेली आहे. आता आपण त्यावरती गार्निशिंग करून घेऊयात. त्यावरती आता काही ड्रायफ्रूटचे काप घालून घेऊयात. तसेच आपण त्यावरती गुलाब पाकळ्या पण घालून घेणार आहोत. त्यामुळे आपली बर्फी दिसायलाही छान दिसते. त्यावरती हाताने थोडंसं प्रेस करून घेणार आहोत जेणेकरून ते सेट होईल. बर्फी थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाली की आपण त्याचे काप करून घेऊयात. बर्फी थंड झालेली आहे. आता आपण त्याचे काप करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपली खजूर बर्फी बनून तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली साधी सोपी पौष्टिक अशी खजूरची बर्फी बनून तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.